टी शर्ट बघून बघ आता काहीतरी.
नॉनसेन्स बावळट.
मी नाही देणार तुकडा करायला माझा मोबाईल.
कनकेश्वरला आता या ना सोमवारी.
यात्रा तिथून घेतो तो छैया छैया.
Chicken leg piece, chicken leg piece.
नमस्कार, तर आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आहे ते म्हणजे रक्षाबंधन आणि याच दिवशी आपण लॉगिंगला सुरुवात केली होती गेल्या वर्षी. आज आपला पहिला लॉग होता रक्षाबंधनाचा. तर आज वर्ष झालंय, वर्ष म्हणजे तिथीप्रमाणे वर्ष झालंय. तर बघूया. आणि थोडा माझ्या मोबाईलचा पण प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आपले लॉग लेट येतील, कारण टचच नाही चालत मोबाईलचा. तर चला आता बघूया. आता हाताला एक पण राखी नाही आहे, संध्याकाळी दाखवतो किती राख्या होतात ते. मोबाईल चालला तर दाखवतो, नाहीतर हा आपला लॉग काय पूर्ण होणार नाही. बघू, अपलोड झाला तर समजा पूर्ण झालाय, नाहीतर फेल काम. चला.
बघून बघ आता काय ते.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
या काय केलास नॉनसेन्स.
राखी लाईट लाव, लाईट लाव राखीची.
ए ए लाईट लाव, लाईट
थांब, मला राखी बांधू दे.
लाव.
त्या बाब्याला बांधून घे.
लागते की नाही? नुसता खावाला चालीस.
रुको जरा, सबर करो.
कोण कोण आहे? ही कोण आहे? ए ही कोण आहे? ए ही कोण आहे? कोण आहे? कोण आहे सांग इथे, इथे व्हिडिओ सांग कोण आहे. <laughs> ए हे उठ, झोपलास लगेच?
भाऊ आता काय लवकर?
उठ.
ही सरळ दिवा दिवा दिवा.
झोपला, त्याला वाटला चटई झोपायलाच टाकली.
भाऊ झोपला आता काय?
पिवळी राखी आहे ना त्याची लाईट
पिवली पिवली.
बाहेर लाईट वाली दोन्ही घेऊन ये.
भेटली तर नाही काय माहिती
नाही नाही नाही.
हे बघा आता फक्त एवढेच झालेत, अजून बाकी आहेत. आणि हा बघा राणा. राणा तुझी लाइटिंग वाली कुठं आहे राखी दाखव. आण जा लवकर, आण जा. लाईट लाव, लाईट लाव. ये हाताला नाही लावस. तुला बांधली कोणती राखी? इथं कुठे ठेवतेस? उचल. चला बहिणी चाललेले आहेत घरी. Makeup artist Riya Thakur. ए ए ही कोणी, ही कोणी दिली? ए ही, ही राखी कोणी दिली सांग? कोण दिली सांग? कोण? पिंकी आहेत त्यांनी. ती आता लॉक बघल, थांब. आता बघूया राणाच्या इथं राखी बांधायला पिंटूला. कशाला आता इथं मोबाईल पाडलास ना? इथं मोबाईल मम्मीचा दोन तुकडं केलास ना? खरं सांग, पहिला केलास की नाही? खरं सांग. अ?
Control, control.
Mummy नाही देणार तुकडा करायला माझा मोबाईल.
हम्म तांदूळ कोणते लावतस?
ए ते कुठे घेऊन चाललास?
दोनच
लाइटिंग वाली राखी आहे. राणाची राखी आहे काय? कोणाची राणा ती?
कोणती टाकायला का नाही? हा ना मग इकडे कडा आहे ना.
राखी उजव्या हाताला बांधायची असते का डाव्या?
मग धनुर्वात त्याने आत आहे.
तू मला बांधू नको. एक बांध.
मीरा कुठं आहे रे? आहे
हाय नाही ना.
ए मोबाईल बंद कर.
मामा त्या मामाच्या हातातली.
माझा काढलास फोटो?
ए निशा खायला ते
असा ओके कर.
लॉलीपॉप.
तू कधी आलीस?
रात्री
लाइटिंग वाली राखी तो याला चाल
राणा भटजी आहे.
सामान आलाय.
त्याला आता डायरेक्ट संध्याकाळी भेटतोय. आपल्या मोबाईलचा स्क्रीन टच जातोय मध्ये मध्ये, त्यामुळे काही व्हिडिओ करायला भेटत नाही. बघा आता इकडे छोटा आमा निराज आणि अक्षय. आता आम्ही चाललोय वाजवायला मांडव्याला. तर चला भेटू. हे बघा निघतो आता.
अरे नवीन फोन हान तिकडून.
काय काय परत बघ.
नवीन फोन हान.
नवीन नवीन मांडव्याला भेटतो नवीन फोन.
तिकडून नवीन फोन आहे.
अरे नाही, नवीन फोन घे होय.
यात्रा यात्रा येईल कनकेश्वरला आता या ना सोमवारी.
असं सांग, मला वाटलं यात्रा तिथून घेतो तो छैया छैया. चला आता निघतो आम्ही.
चला तर आताच आम्ही पोचलो होते म्हणजे मांडवा गावात आणि आता चाललोय काय नेहमीप्रमाणे पार्थ. हा पार्थ, पार्थची ओळखच आहे नेहमीप्रमाणे. चला आता जातोय, चला आता जातो पुढे. आज एकदम टकाटक आहेस, आज टकाटक आहेस एकदम, काय वाटतंय? हा बघ, आणि तू तू कुठं चाललास? होय चला इकडे आता सेटअप जोडतायत. आणि आत्ताच आमच्या अतुलने चॅनल चालू केलाय, अतुल म्हात्रे.
गणपतीना ब्लॉग येणार आहे मला पहिला.
ग- गणपतीना ब्लॉगिंग चालू करणार आहे तो अतुल म्हात्रे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. लागला बरोबर.
हा हा बघा इकडे सेटअप जोडाजोड चालू आहे,
लाईट आली बोर्डात.
सर्वांची तयारी चालू आहे. हे बघा
काय ब्लॉग करायसाठी करायला लागतं, बरोबर आहे.
काय काय
ब्लॉग करायसाठी धडपड करायला लागते.
हा मग हे बघा कुठेही गेला तरी फिटिंग करायलाच लागते याला. हे बघा नीरजचा बरा आहे, आपला घरचा आणतोय. हा बघ बार एक एक बाजा केल्यानंतर लगेच आमांच्या आमच्या सेटिंग उतरलेली आहे ड्रमची.
आज सेटिंगच नव्हती केली हिची.
मग तसाच वाजवलास,
आता काय करणार, पहिला वाजवायला लागतं तसा.
ते पण बरोबर आहे का?
अच्छा, हमको सिखा रिया है।
वाजवल्याशिवाय म्हणजे ते बोलतात ना,
काय काय
हे काय बोलतात त्याला,
काय बोलतात सांग?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
अनुभव, अनुभव नाही.
अनुभव अनुभव याला जास्ती आहे. आणि इकडे माली फोटो काढतोय आमचा.
तर आत्ताच आमचा झालेला आहे वाजून. तिथली व्हिडिओ काढायची होती मला, पण माझ्या मोबाईलचा स्क्रीन टचच गेला पुन्हा एकदा. तर आता इकडे आलो आम्ही आणि ते स्विच ऑफ स्विच ऑन करून जवळ सहा सात वेळा स्विच ऑन स्विच ऑफ केला,
अरे कहना क्या चाहते हो?
स्विच ऑफ स्विच ऑन केला. त्याच्यानंतर आता कुठे टच चालू झालाय. आता आम्ही चाललोय. हे बघा,
अरे गाडी चालवशील माली, माली गाडी चालवशील, माली गाडी चालवशील.
हे बघा, आता आम्ही इथून निघतोय. तर सॉरी, अर्धे फुटेज मला घेताना आले मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे. आता बघूया. तर आता भेटू. आता चाललाय की चायनीजला जायचं म्हणून, बघूया आता कसं काय. चायनीजला गेलो तर तिकडचं दाखवतो, चला. तर आत्ताच आम्ही आलेलो ते म्हणजे चायनीजला, हे पाहू शकतो तुम्ही. धीरज लपू नको. कुठेही कुठेही चिकन हे नाही, इकडे इकडे काय आहे? मासा आहे, मासा मासा आहे.
टाइमपास आलेला आहे. अरे कीबोर्ड काय ठेवलं इथं?
तो कोणतो चिकन अंडीवाला.
कोण chicken?
Chicken leg piece, chicken leg piece.
बंद कर, बंद कर, खप्पर लागला, बंद कर.
नमस्कार. तर काल नंतर डायरेक्ट आज भेटतोय, चायनीज नंतर आता डायरेक्ट घरात, कारण माझा चायनीजवर जो स्क्रीन टच गेलेला तो आज सकाळी आलाय. आज सकाळी म्हणजे आत्ताच, आत्ता वाजलेत काहीतरी पावणे बारा. तर काय जास्त मला शूट पण करायला भेटलं नाही कारण मोबाईलचा प्रॉब्लेम. आता बघूया एडिट तरी होतं की नाही. एडिटिंगला फुटेज मी आईच्या मोबाईलमध्ये घेईन सर्व आणि आईच्या मोबाईलमध्ये एडिट करेन. तर बघूया आता आपले नेक्स्ट व्लॉग कसे होतात, काय होतात. हा बघा, दहा राख्या आहेत तरी तीन बहिणी आलेल्या नाही माझ्या, टोटल तेरा बहिणी. तर चला आता कसा तोडका मोडका लॉग माझा समजून घ्या, कारण मोबाईलचा प्रॉब्लेम आहे माझ्या, काय करणार आता बघूया. आहे तसाच मोबाईल आता चालवायचा गणपतीपर्यंत, चालला तर ठीक, नाही तर आपले लॉग बंद, खतम, टाटा बाय बाय. तर चला, हा लॉग तुम्हाला कसा वाटला तोडका मोडका तर नक्की सांगा, आणि आपण भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर मोबाईलवरून मला तर सांगता नाही येणार कुठला नेक्स्ट व्लॉग होईल, कधी होईल, कारण मोबाईल कधी पण दगा करतोय माझा, फेल काम एकदम. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, टाटा बाय बाय.